दंडवत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. बऱ्याच वर्षापासून इच्छा होती की चंदनवंदन या ठिकाणी महानुभावांची तपोभूमी दंते गोपाळबास यांनी या ठिकाणी आपला देह क्षेपलेला आहे. ते हे ठिकाण आजही आम्ही या ठिकाणाला आलो, परंतु हे ठिकाण आम्हाला बऱ्याच वाढ गावसत नव्हतं, परंतु शेवटी गावासलं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी ह्या काही दंते गोपाळबासांनी देह आपला ठेवला आहे. हे भला मोठा हा दगड आहे आणि या दगडाच्या ठिकाणी त्यांनी आपला देह ठेवलेला आहे. इथं आपला विशेष आहे हे ठिकाणी, परंतु आपला या वाटेवरती विशेष आहे. या ठिकाणी पत्र्याचं छोटंसं आत्ता शेड केलेलं आहे, छोटंसं शेड आहे. आणि या ठिकाणी गुंफा, हे बघा, ही दगडाच्या आतमध्ये गुंफा आहे. या ठिकाणी दंते गोपाळबासांनी आपला देह क्षेपलेला आहे. हे ठिकाणी ते दंते गोपाळबास आपल्या महानुभाव पंथाचे तपस्वी आचार्य आणि यांची कथा अशी आहे, ज्या वेळेला गंगातीरला दुष्काळ पडला होता आणि दुष्काळ पडल्याच्या नंतर गावाची गावं खाली होत होती, पाण्याचा अन्नाचा शोध घेण्यासाठी गावाची गावं खाली होत होती आणि त्यात गंगातीरला दंते गोपाळबास भिक्षाविधी करायची, पण त्यांना कुठेही भिक्षा मिळत नव्हती, कारण गावाची गावं खाली होत होती, त्याच्यामुळं गावांनी लोक राहिलीच नव्हती ना, त्याच्यामुळं त्यांना भिक्षा मिळतच नव्हती. आणि गावाची गावं जिकडं पाणी जिकडं अन्न मिळेल त्या ठिकाणी स्थलांतरित झाली होती. त्यावेळेला दंते गोपाळबासही गंगातीर सोडून सातारा या साईडला आली. आता सातारा या साईडला आल्याच्यानंतर याही भागामध्ये दुष्काळच होता, परंतु या साताराच्या चंदनवंदन या ठिकाणी जो राजा होता त्या राजाला एका भविष्यवाल्याने सांगितलं होतं की तुमच्या या राज्यामध्ये एक साधू महात्मा येणार आहे आणि त्यांना जर तुमचं अन्नदान घडलं तर तुम्हाला पुण्य लागेल. आणि म्हणून या दुष्काळाच्या काळामध्ये त्या चंदनवंदन साताऱ्याच्या राजाने अन्नसत्र चालू केलं आणि याच भागामध्ये दंते गोपाळबास अटन विजन करीत करीत आले, परंतु याही भागामध्ये त्यांना भिक्षा मिळण्याशी झाली. प्रत्येक गावात गेले की कधी भिक्षा मिळतच नसे आणि म्हणून ते भिक्षा करत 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 प्रत्येक गावी फिरत आणि प्रत्येक गावी त्यांना उत्तर मिळालं की आम्हालाच घरी खायला काही नाही, तुम्हाला काय द्यायचं. आणि एक ठिकाणी एका ग्रस्ताने दंते गोपाळबासांना सांगितलं की या ठिकाणी या राजाने अन्नसत्र या ठिकाणी चालू केले, त्या ठिकाणी जा, तुम्हाला भिक्षा भेटेल. आणि ज्यावेळा ते या ठिकाणी आले, या चंदनवंदन या ठिकाणी आले, त्यावेळेला ते या ठिकाणावरून अन्नदान सत्र या ठिकाणी भिक्षेसाठी जात. परंतु त्या राजाने त्या अन्नदान क्षेत्रात जे अधिकारी होते, अन्नदान करणारे ते राजाचे अधिकारी होते, त्यांना सांगितलं होतं की येथे कोणीही जरी आला तर इथं जाग्यावर बसून त्यांना जेवण द्यायचं, पण वाढून कोणाला द्यायचं नाही. आणि दंते गोपाळबास त्या ठिकाणी जायचे, भिक्षा म्हणायचे. त्यावेळेला ते राजाचे अधिकारी, ते सेवक त्यांना म्हणायचे, महात्मे तुम्ही या ठिकाणी बसा, जेवण करा, आम्हाला राजाची आज्ञा आहे, कोणालाही वाढून देऊ नका. परंतु दंते गोपाळबास म्हणायची, मनातली मनात दंते गोपाळबास म्हणायचे, अरे तुझ्या राजाची तुला आज्ञा आहे की कुणालाही वाढून देऊ नका, पण इथं बसून जेवण करायला सांगा, पण माझ्याही राजाची मला आज्ञा, इथं बसून जेवण करू नको, भिक्षा करून नदी तीरी जेवण कर, ही माझ्याही राजाची आज्ञा आहे. तू तशी तुझ्या राजाची आज्ञा मानतो तशी मी माझ्या राजाची आज्ञा मानतो. आणि म्हणून या चंदनवंदनच्या या ठिकाणी ते तपभूमी या ठिकाणी तपचार्या करत आणि या ठिकाणाहून दररोज ते विधी, जरी जरी भिक्षा मिळाली नाही तरी विधी ते दररोज करत होते. दररोज अन्न सत्रावर जायचे, दररोज त्यांना अन्न भेटत नव्हतं. परंतु एक दिवस असा आला की त्या दिवशी त्यांच्या अंगातला त्राण संपूर्ण संपला होता, वाटणी चालताही येण्याचं अवसान राहिलं नव्हतं. आणि त्याही काळामध्ये ते फिरत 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 त्या अन्नसत्रावर गेले आणि त्याही दिवशी दररोजच्या प्रमाणे त्यांना त्याही दिवशी भिक्षा मिळाली नाही. असे करत करत त्यांचा देह कुश झाला होता, चालायची अंगात ताकद नव्हती आणि ह्या ठिकाणी यायचे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर दररोजचा आपला जो नियमाप्रमाणे पूजा अवसर विधी ते आचरण करायचे. सकाळच्या पारी उठल्याच्या नंतर नामस्मरण तीन वाजता सकाळचा पूजा अवसर करायचे. असे दिनक्रमण चालू असताना शेवटच्या दिवशी ज्या वेळेला त्यांनी सकाळच्या पारी उठले आणि अन्नसत्रावर गेले, परंतु वाटणी चालताही येत नव्हतं. उठत बसत ते अन्नसत्रावर गेले. विधी ते करायलाच पाहिजे, अंगात तर त्राण नाही, स्वामींनी सांगितलेला विधी तर आचरायचा आहे, त्याला खंड तर पडून द्यायचं नाही. आणि म्हणून ते विधी आचरत असताना रस्त्याने चालताना ते देवाला प्रार्थना करतात काय म्हणतात की आजही मला भिक्षा मिळाली नाही तर चांगलं होईल, आजही मला भिक्षा मिळू नको देऊ देवा. मग बघा, ज्याप्रमाणे परमेश्वर हवा आहे, भिक्षा नाही पाहिजे, असे दंते गोपाळबास अन्नसत्रावर गेले आणि त्याही दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. आणि त्या दिवशी भिक्षा न मिळाल्यामुळे ते परत मागं आले. या ठिकाणीच या ठिकाणी थोडं गटरात थोडं पाणी होतं, ते पाणी शोधून घेतलं आणि पाण्याचे दोन घोट पेले आणि ते या ठिकाणी आले. आल्याच्यानंतर संध्याकाळचा पूजा अवसर झाला. पहाटे तीन वाजता त्यांचा या ठिकाणी देह गेला. तेव्हा काही समोर जे ठिकाण दिसते या ठिकाणी त्यांनी देह क्षेपला. या ठिकाणाहून ज्याप्रमाणे तारा उल्का आकाशातून जमिनीवर होतो तसा इथून उल्का प्रकाश आकाशामध्ये गेला आणि ते चंदनवंदनचा जो राजा ज्याने अन्नसत्र चालू केलं होतं त्याला हा प्रकाश तिथून दिसला. चंदनवंदन किल्ल्यावरून त्याला हा इथला प्रकाश दिसला आणि त्याने विचार केला की हा प्रकाश खालीहून वर कसा बुवा, कारण उल्कापात जर झाला तर उल्कापात जर झाला तर ते वरून खाली असतो आणि हा खालीहून वर कसं काय. आणि म्हणून ते सैन्य घेऊन या ठिकाणी राजा आला आणि या ठिकाणी बघितल्याच्या नंतर त्यांनी या ठिकाणी राजाने बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक साधू महात्म्याचा देह गेलेला आहे. हा कशाने गेला याची त्यांनी वैद्य लोकांकडून चौकशी केली तर वैद्य लोकांकडून असं सांगण्यात आलं की उपासमारीमुळं हा देह गेला. तर राजा म्हणला असं कसं होईल, उपासमारीमुळं कसं काही देह जाईल? अहो म्हणले मी अन्नसत्र चालू केले. अहो तुम्ही जरी अन्नसत्र चालू केलं असलं तर काही असो. आणि मग ते अन्नसत्रावर जे अधिकारी होतं, जे शिपाई होते, त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या अन्नसत्रावर हा साधू येत होता का? ते म्हणले हो येत होता. मग तुम्ही यांना अन्न दिलं नाही का? राजाने सांगितलं, राजाला त्या सेवकांनी सांगितलं की तुमची तुम्हीच सांगितलं होतं की या ठिकाणी जेवण करीन त्यालाच जेवण ज्या वाढून कोणाला देऊ नका. आणि ते साधू महात्मे तर वाढून मागत होते. मग तुमच्या आज्ञेच्या पुढं आम्ही गेलो नाही, त्यांना दिले नाही. आणि मग राजाने सांगितलं की ज्याच्यासाठी अन्न सत्र घातलं होतं, ज्याच्यासाठी अन्नसत्र घातलं होतं तोच गेला. तर त्या राजाने काय केलं, ते अन्नसत्र बंद केलं. ते दोन दगाडी सांगतात ना, मोठ्या दगाडी, हो का हे दोन दगाडी आहेत, हे तपभूमी. हे बघा या ठिकाणी महानुभावांची तपभूमी, महानुभावांची तपभूमी. हो का या ठिकाणी तपचार्याला दंते गोपाळबास या ठिकाणी बसत. हे बघा इथं दंते गोपाळबास तपभूमी.
आणि हा चंदनवंदन डोंगर आहे पहा. या ठिकाणी जो मोठा दगड दिसतोय का, हा मोठा दगड दिसतोय या ठिकाणी. हा एक दगड, हा दुसरा आणि हा तिसरा तपोभूमी याच्यावर कोरलेले आहे, म्हणजे च येणलेलं आहे आपलं. या ठिकाणी आम्ही बऱ्याच वर्षापासून इच्छा असताना चंदनवंदनाला आज पूर्ण झाली. हा व्हिडिओ आवडल्यास ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. या ठिकाणी बापूसाहेब डोकले दंडवत, या ठिकाणी संजय पराड आणि मी Sunil Varpe आपणाला हा व्हिडिओ दाखवण्याचा व ही लीळा लीळाच थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. हे जर आपणास आवडलं तर ह्या व्हिडिओला आपण शेअर.